तर मित्रांनो बघा आपला इकडे चिकन हा दोन किलो. कोण कलर बघा काय इलो लाल लाल. भात ना आम्ही निवूसाठी या करता केळीच्या पानात. नमस्कार मित्रांनो, तळ कोकणातले यूट्यूब चॅनल एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो संध्याकाळचे साडेसहा झाले आणि आज आपलं ना चिकन पार्टीचा प्लॅन हा. तर लय दिवस झाले चिकन पार्टी केला नव्हता, तर आज चुलीवरची चिकन भाकरी करूच्या. तर सध्या ना आमच्याकडे दोन तीन दिवस पाऊस पण पडतात, त्यामुळे ना बाहेर वातावरण गार झाला आणि त्याच्यात चुलीवरची चिकन भाकरी असली आणि असा एक नंबर कॉम्बिनेशन तयार झाला. तर बघूया आपली आजची नाईट पार्टी कशी होत ती. तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो बघा आपला इकडे चिकन हा दोन किलो, हे नारळ बघा, हे मसाले आहेत, गरम मसालो हा, चिकन मसाला आहे, तेल वेल, ते आपली चूल पण पेटता. आणि बघा इकडे कांदा जिरूचं काम चालू आहे. हो, नारळ दोन फोडून ठेवला खोबऱ्यासाठी. आपण वाटपातला बनवत नाही, आपण ना पार्टी केला ना की खोबऱ्यातलंच बनवता. तर मित्र आपल्या फोडण्यासाठी ना लसूण, कांदा आणि आता टमाटो लागणार हा. तर ते इकडे कोथिंबीर पण हा, नंतर तांदूळ पण इकडे काढून ठेवलेले आहेत. तर आधी फोडण्याचं जरा सामान सगळं काढून घेऊया. तर मित्रांनो आपल्याला आता आला लसूण पेस्ट ना चिकनला लावून घेऊची हा, दोन पाकिटं, आणि थोडा उशीर ना मुरत ठेवूया, थोडा मॅरिनेट होऊन दे. तर आपल्याला नाही बघा चिकन पाकिट पण टाकूचा आणि हे सगळं ना मसाला एकदम लावून घेऊया. दोन प्रकारची पाकिट आहे बघा, ह्या ना खातूचा आणि त्या एव्हरेस्टचा की सुहानाचा, सुहानाचा बघा ह्या ना सुहानाचा चिकन पाकिट. ह्याचं जरा ह्याचं ना पाकिटचा कलर बघा जरा एकदम असं पिवळा, त्याचं ना जरा डार्क आहे. सगळे मसाले लावून घेऊया. आणि बघा आपल्याकडे गरम मसाला पण टाकूचो, तर सगळे मसाले आधी लावून घेऊया. आणि हे लाल तिखट,
नंतर बघूया.
कारण आपण ना नंतर फोडणीक दिल्याच्या नंतर परत थोडं लागलं तर टाकू, आधी आधी थोडंच लावूया. मस्त की असं मिक्स करून घेऊया. एक नंबर असं कलर इलो बघू शकतास. मिक्स करून झाला, आता ठेवूया ढापून.
सगळे तेच रे.
तर आपल्याला ना ह्यो टोप ना चिकन शिजवूसाठी लागणार.
दोन करणार.
तर आम्ही आता याच्यात पत्रावळीत काढून घेतो, कारण सगळं एक नंबर असं मसाले बिसाले सगळे लागले आहेत.
ह्यो चुलीर ठेवतास की ह्याच्यावर?
तर तिकडं बा. गरम मसाला,
आपल्याला आता नंतर मसाले टाकू खाऊयात. फोडणीक दिल्या त्यासाठी आधी बाजू काढून घेऊया.
गरम मसाला, हम्म.
होयचा गरम असेल ना
गरम मसाला.
सुहानाचा चिकन मसाला आम्ही दोन प्रकारचे आणला, खातो आणि सुहानाचो.
भांड्यातून रब्बर याला काढू लागा.
कशा?
आणि ह्यो खातूचो चिकन मसाला
खालच्या वाटा खालच्या तो ह्योच वाटा, ह्याचोच वाटा रबर रे.
बघा. ह्याच्या नका ह्याचा कलर बघा आणि त्याचा कलर बघा.
ह्या खालच्या ह्याचोच वाटा रबर.
नाही नाही,
आता तेवढा घेतला ह्या कोण ना म्हणून तो म्हणून आता डाबो
आणि हे लाल तिखट, मीठ मीठ काय
मीठ नाही. अरे मीठ डबो दे, तिखट लागत नाही वाटतं मसाला. हम्म.
आणि आपल्या वाटपाटी ना खोबरा लागत. तर टोप आपलं ठेवलेलं चुलीवर, आग पण एक नंबर ही पेटली आहे.
आपलं
तर आपल्या आता टाकू तेल.
ते फुट ते फुटलं नाही रे.
तर
मोकळे आता
एवढा सगळं आपल्याला आता फोडणीत द्यायचा.
लसूण टाकलं,
आधी लसूण,
आपण तेल टाकलं नाही.
तेल जरा तापलं नाही, आग तर हा.
पाणी आपलं हा लसूण झाले ना.
एका वीस पंचवीस मिनिटां बस झाली.
हम्म सगळे टोमॅटो,
कांदे टाकतो
आपल्याला लागणार कांदो,
आणि हे कडक.
थोडं कढीपत्तो, सगळा एकदम मिक्स करून घेऊया.
खूप पातळ लागलं.
आणि ह्या आपल्याक ना नंतर ना कालन बनवताना त्याच्यासाठी लागत आग पेटता.
ते झालं.
झापण्याक घाल होती फक्त.
काय लागली ती आता.
झापण्या होती म्हणून त्यातल्या खूप खाल्लं. हम्म.
तर आपल्याला ना सगळे मसाले टाकूचे काढून घेतलेले, त्याच्यासाठी आम्ही काढून घेतो, म्हणजे कसं एकदम टाकूक भेटतं.
चिकन चिकन घ्या.
आपल्या आधी पहिला सगळ्यात पहिला चिकन करूच आहे बघा,
ते कापड होत धरू धरू.
टाकू
हम्म.
ते आधी चिकन टाकून घेऊया, कारण मसाले टाकले टाकले ना चिकन टाकूचं लागतं, कारण मसाले आहेत जळती.
टाक टाक सगळा दाखवतो. खाली उतरते कोपऱ्यात जरा या होता डबल.
सगळ्यांना एकदम मस्तपैकी परतून घेऊया, नंतर चुलीवर ठेवूया, कारण एवढी आग आहे त्यामुळे परतू होत नाही.
होय.
कलर तर बघा एक नंबर इला.
मीठ टाकूया.
आता मीठ लागत,
माहिती गावली.
तर मीठ टाकल्या ना तर चिकनला ना पाणी सुटतात, मग त्या वाफेवर शिजत.
पाणी घ्या.
आता नाही तर चालणार ना रे. अरे घेणार सांगा या म्हणून.
तुका दाखवा ना बघू हा. ताटलीवर अरे दोन्ही ताटली आणली. टाक.
थोडा आपल्या पाणी लागत.
हम्म. बस. खूप पातळ आहे ना तू.
मी बघ बसत काय ह्याच्या कपाळ. बस.
काय बसली काय बसली?
हा. बघूया द्या सांग.
ना ठीक आहे चल.
बस.
हां.
ताटली ठेवली, आता हे वाफेवर शिजवून दे, त्याच्यानंतर आपण खोबरा टाकूया.
अशी उपडी घाल, ती ताटली उपडी घाल. उपडी घाल.
लाईट उगाच
एकचाच कसले उकाळ येतं.
जरा तयार वाटप टाकू का?
पोपट वाटतो गो लांब
आता ओला खोबरा आपण किसून घेतला ना, आता मिक्सर लावून घेतलेला, आता आपण टाकूया.
मागवतलं.
जास्त नको तुला.
सगळा मिक्स करून घेऊया.
खोबरा टाकूचा. तो सांगले तर आपण वाटपाचा करत नाही, खोबऱ्याचा करतो.
बघणार.
आणि ह्या आपल्याक ना एवढं जर पाणी दिसतं ना त्या सगळाच आटूचा, एकदम सुक्का चिकन बनवूचा.
त्यांना फुटणार होते मग.
मग चिकनला आणि रश्याक दोघांका लागणारा.
थांब.
टाक टाक.
ए महेंद्र, ह्याच्यात टाकून ठेव भातात.
आता कोथिंबीर टाकूया.
होय.
वाटा ठेवूया रे.
नंतर आमा
हो मग हे वाटप टाकू थांब जरा.
थोडा इला पाणी सुकत
खोबरा नाही.
उतरू
एक नंबर असं झालं.
तिकडे काय त्या तिकडे वाटण टाकलं म्हणजे.
सगळं टाक.
उतरूकच झाला रे.
सुकला पाणी
चुकला नाही तर जरा तर राहू का ना
होय होय होय, जरा नको.
तर उतरल्यावर परत सुकतला.
उतरू का महेंद्र?
उतरूया हे काय भांच्याला ते
ए कौल काय आम्ही पण वेगळा करूया पण तो नशीब माका फोन
उतरूया
ठेवूया उतरून.
लावला नाही तर आपण बारीक कापलंच करूक लागला.
हा दिसतं बघा कसला एक नंबर.
पार्टी केला भोप्याक मी आणि ऋतू लागलं मटण.
तर आपल्या इकडे रस बनवूचा. ही दुसरी चूल.
कट काढू, कट काढूया काय?
ओके, तेल आपल्याला टाकूची लागणार लसूण,
लसूण, कढीपत्ता,
कढी,
टमाटर,
टमाटो,
कांदो.
त्यानंतर कांदो टाकूया. मिक्स ढवळून घेऊया.
चेतन, आपल्या पाणी लागणार आता. तूप लागलो ना.
लक्षात नाही घेऊन होती.
तेव्हा सगळे मसाले ना आम्ही आधीच काढून घेतलेले.
खय खय असा जरा.
तिकडा.
काढून घे.
हे बघा चिकनसाठी ना असा अडका ठेवलेली बाजू रश्यात.
मीठ आणू सांग, मीठ.
सर आधी मीठ टाकूया,
आधी मीठ ठेवूया.
नंतर लागला तर टाकू शकता, कारण खारट झाला तर काय आपण पर्याय नाही करू शकत. अळणी झालं तर मीठ तरी टाकू शकतो. टाकूया आता पाणी.
आता पाणी
अर्ध डोक बनवतो ना आपल्याकडे.
दिसताना
तर आपल्याला आता रश्यात ना वाटप टाकूचा. कोण कलर बघा काय इलो, लाल लाल तिखट नाही ना.
आणि आणलो.
ओल्या खोबऱ्याचं ना म्हणजे ओला खोबरा आपल्या मिक्सरला लावून घेतलेला, वाटप जरा पण नाही.
थांब जरा दया उकाळ तरी येऊन ते वरती काढतो कसं.
टाकू खाती हे म्हणजे राहायचं.
आपल्याला ना जिरा राईस करूचा, तांदूळ रेशनचे आणि धुवून घेऊया.
घेऊन दे टोकू बिकू काय येतात टोकू काहीतरी.
हा कर. आग आग
मग टोपा कसली लेवल लावलेल्या याच्यात ना भात शिजवूचा.
पाणी आता नको, ह्याच्यात पाणी कशा
पाणी हात
आपल्याला तेल लागणार कारण जिरा राईस बनवूचा. जिऱ्याचे आपल्या फोडणी देऊचे.
चौशावरून तेल टाक चौशावर बांधताना.
कोथिंबीर मी लास्टी टाकतो.
कोथिंबीर टाकूया आणि टोप ना एकदम नवीनच काढला, आज
जाऊन दे काय होता.
भात शिजलेलो हा नाही ना,
उद्घाटन करूचा.
नाही नाही
मग कसं या करणार तो?
थांब जातो
डायरेक्ट
डायरेक्ट परत ना
डायरेक्ट त्याच्या
जिरा आणि मीठ सगळं आपल्या एकत्र टाकूया.
अरे तो ह्याच्यातले चोरटे का? हा
उतर जा.
काय म्हणतो?
भात टाकूया
पाणी काय होतं?
पाणी तो
पाण्यासकट.
अबे तुझं जेवण राहून दे, तुझं जेवण आता नाही चालत.
मला भारी चोट नाही.
एकदा काय म्हणता भात करूया आधी, नंतर तुझ्या काय ना काय टाकूया. काय काय टाकणार
पाणी आण, पाणी पाणी दे.
अरे ह्यो धू ह्यो धू ह्याच्या बुतरलो धू.
ए पाणी
अंडा हॅलो राईस काय बोलतो
देऊन दे.
A few moments later.
मारला त्याच्या
भात ना आम्ही निवूसाठी या करता केळीच्या पानात.
होणार आहे तो माहिती होणार हा.
भात फॉल्ट झालो रे.
नाही ना होणार.
निवूसाठी ठेवता रे.
नाही नाही तो होणार. वाफ उतरली गेली ना, पाणी पाणी गेलं की होणार.
फॅन खाली ठेवता ना म्हणजे
अरे खाणारे बरोबर खाणार.
वाफ बघा काय येतं.
तू कशा टेन्शन घेतो?
वास येता रे जिराचो.
गारी बरे हा काय खाशील?
जिरा बघा कसला दिसता.
अरे टोप उलटी मार.
त्या खाली धक्का लागत ना बाई. आता धर, मी भैया चमचन घेतो. या पण घे, या पण घे.
अरे हायता घे.
बाबेकडे फोन लावून ते काय येता काय विचार
ते का वाफ येते तोंडात. माहिती तो परफेक्ट होणार भात.
खाऊचो जातो.
गोप्रो मार.
A few moments later.
दोन दोन तुका कांदो हवा ना?
अरे माहिती आहे, हंडो होतं.
लिंबू दे.
हंडो घाल.
अरे बाबा असं घे.
लिंबू ठेवा माका पण.
लिंबू मापा
लिंबू लिंबू अजून हो कशा काय ह्याच्यातली घ्या ना.
अरे कांद्याचो धर.
मस्त.
जरा ना भाऊ एक बघा जरा मागला आणि नंतर उडवतो.
तुका मीठच हवं.
फ्लॅश बंद झालो.
भरपूर हा. अजून एकदा एकदा राऊंड होईल.
आधी उद्या नंतर घेऊन दे आधी होतो एकदा.
आई लागत राहू नको हा.
तेव्हा तुम्ही पण जेवक.
एका कांदोच नाही.
पुन्हा नाही,
कांदे संपले.
वायफाय चालू नाही तर नेट
भेटलो भेटलो.
अमो, या जरा ते तर अजून ये इकडं.
अरे पाणी आणून दे.
येतो अजून इकडं.
त्या पाणी चेंज केला ना.
हो भाकरी हव्या ना भाकरी.
कोल्हापूरतून पाणी आणलं की नाही नाही, कोल्हापुरात कॅन भरून आणलं.
त्याच विचारला.
किती जागा आहे तुझं?
काय विचारलं तुका प्रश्न?
असं बसला बोलतो.
बघा आपलं जिरा राईस, लाईट पण गेली त्याच्यात.
चिकन किती
वा किती भात आहे बघा, सगळं पुढ्यात घेऊन बसला.
ना. दोन किलो चिकन एवढा.
तीच मोठे ठेवला.
हो चिकन भाकरी.
कोणा कोणा गोवा?
त्यांका दे ते मग भातावर घेते.
लिंबू कापणार कोण होतो?
कांदो.
लिंबू कापणार कोण होतो?
ए भाई भात दे, भाई दे आता.
कसा ना
घे नाही आता नको.
लिंबू महेंद्र तू कापला,
उभी कापला.
म्हटलं पिळून येत नाही
काढून तो द्यायचो अमूल्य काढून तो.
रस्सो दे.
हळू हळू धर, हळू धर, हळू धर.
पूर्ण भरू नको रे, अर्धा अर्धा भर.
रस्सो.
ए भाकरी का हे घे.
पाऊस पण इलो वाटतं.
इकडे खायचं. तुका मागलं की.
मग चिकन याच्यात अजून हा.
खाऊन घे बाई.
मी अर्धी दिली माझ्यातली.
भात, रस्सो. बघा भात, आता जिरा राईस.
आणि काय परिस्थिती आहे, कोल्हापूरतून पाणी आणू लागतं तुका. पाण्यामुळे तिकडनं आणलं बरं आला, आमच्याकडे पाणी येत नाही.
अरे. नाही.
नाही ना बावीस लागला.
हे जरा.
यो काय नाही, मागच्या टायमा गेलाय आणि एक आठवडा हैराण झाला.
पण आपली चिकन पार्टी झाली आणि आता ना दहा साडेदहा होत इले. तर सगळ्यांचं जेवण पण झालं. दहा की अकरा जण होता. एक नंबर असं चिकन बनला होता. तर आजचा व्हिडिओ इकडे व्हिडिओ इकडेच एंड करूया. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे नवीन बनणार व्हिडिओ तुमका या चॅनलवर बघूक भेटतील. तर आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. धन्यवाद.